जागतिक महिला दिनानिमित्ताने सरपंच नारायण दरोडा यांच्या विशेष सहकार्याने ग्रुप ग्रामपंचायत सारंगपुरी खैरे व यशस्विनी ग्रामसंस्था महिला बचत गट सारंगपुरी खैरे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित हल्दी कुंकू समारंभ निमित्ताने शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता जागर स्त्रीशक्तीचा व्याख्यान शिवव्याख्याती सौ करुणा गगे बांगर, आयोजक ग्रुप ग्रामपंचायत सारंगपुरी खैरे व महिला बचत गट जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न.
आमचे बाबा आज जर लेझिम खेळत आणि नागोबासारखे डुलत जर घरी येत असतील तर कसे घडणार का आमच्या मातीतले राष्ट्रपुरुष? मग हे घडवण्यासाठी आधी आम्हाला स्वतःत बदल करायला पाहिजे. म्हणून नीट ऐका, शिवबाला जसं घडवलं जिना अशी जिजाऊ असावी, शिवबाला जसं घडवलं जिना अशी जिजाऊ असावी, दीनदलितांची दुःखितांची माता रमाई बनावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी नेणारी सावित्री असावी आणि अशी जिजाई रमाई सावित्री माता मला तुमच्यामध्ये दिसावी, मला तुमच्यामध्ये दिसावी. सीआरपी ताईंना एक विनंती की आपल्या महिलांना काय नवीन देता येईल ना की आपल्या खरंच महिला प्रोडक्ट करू शकतील ना, त्याच्यामध्ये त्यांची माहिती देऊन त्यांची वेळोवेळी प्रशिक्षण घेऊन त्यांना ते करण्याचं उमेद त्यांना दिली पाहिजे. आणि ह्याची सुरुवात तर.